सद्वस्तू दाखवी, सत्यवस्तूला दाखवणारा. हे मिथ्या आहे बाबा, हे सत्य आहे, हे दोन्हींना वेगवेगळे करून दाखवणारा जो आहे तो सद्गुरू असतो. सर्व दुःखांवरचा शाश्वत परिहार मोक्ष किंवा ज्ञान आहे, आत्मज्ञान आहे, आणि तो जो देतो तो सद्गुरू आहे. ही आत्मा आहे बाबा, ही अनात्मा आहे, आणि तो कुठला निवडतोस निवड. तुला सुखी व्हायचं असेल आत्मविवेक, आत्मा अनात्म विवेक पाहिजे आणि ओळखून जी शाश्वत आहे ते धारण कर, जी अशाश्वत आहे अनासक्ती धारण कर. त्याच्यामध्ये एवढा सांगणारा, सोडून जा असं म्हणत नाही, त्याच्यामध्ये आसक्ती ठेवू नको. संसार मिथ्या आहे ना, आसक्ती ठेवू नको, अनासक्तीने राहते ते, असं सांगणारा सद्गुरू.